जनहित कक्षाचे जिल्हा संघटक राजेंद्र निकम सरांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करायचे आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय श्रीराम. सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर साहेब, आमचे खानदेशी मुलुक मैदान तोफ जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमीलभाई देशपांडे, महानगर अध्यक्ष विनोदभाऊ शिंदे, आमचे दुसरे महानगर अध्यक्ष किरणभाऊ तडेले, व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर बसलेले आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक बंधू आणि भगिनींनो, आज आमचे सर्व वक्त्यांनी सांगितलं जळगावचा विषय, परंतु आपण आता संतांची भूमी हरिविठ्ठल नगर या ठिकाणी आलेलो आहोत. पहिला आमचा एकच प्रश्न होता या ठिकाणाचा की या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आम्हाला कमीत कमी दोन ते तीन तास या ठिकाणी लागलेले आहेत. पण सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो की डॉक्टर लोकांकडे जायचं की मला मुतखड्याचा प्रॉब्लेम आहे, मला याचा प्रॉब्लेम आहे, मला पोटदुखीचा प्रॉब्लेम आहे. पण तो हा हरिविठ्ठल लोकांना हा जास्ती प्रॉब्लेम कशामुळे तो ह्या ना, नागरिकांनाच माहिती आहे. पण ते ही व्यथा कोणाजवळ मांडतील? ही व्यथा आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला समजली की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बाथरूम नाही. या इथल्या नागरिकांना आम्ही विचारलं की आम्हाला बाथरूमला जायचंय, त्यांनी सांगितलं तुम्हाला रेल्वे पटरीकडे जावं लागेल, नाहीतर तुम्हाला रामानंदचा घाटकडे जावं लागेल, नाहीतर इकडे मोकळं पटांगण आहे त्या ठिकाणी जावं लागेल. तर मला या नागरिकांची अशी मोठी समस्या वाटते. तुम्हाला मी आश्वासन देतो दादानो, आम्ही निवडूत का नाही नाही निवडूत, आम्ही आमदार बनो की खासदार बनो की नाही बनलो तरी चालेल, पण या मा हरिविठ्ठल नगरचा येत्या दोन महिन्यामध्ये इथं बाथरूमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायशिवाय सोडणार नाही. कारण की बऱ्याच वेळेस बऱ्याच आमदार खासदार आणि नगरसेवकांनी या ठिकाणी आश्वासन दिलेले आहेत. या ठिकाणी आमच्याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चार नगरसेवक होऊन गेलेले आहेत.
त्यांनी आम्हाला धोका देऊन त्यांनी पार्टी चेंज केली, याबद्दल आमचं दुमत नाही. आमच्या जवळ महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची फौज आहे. आम्ही त्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक तयार करू आणि पुढच्या महानगरपालिकाला, विधानसभेला, लोकसभेला आम्ही त्यांना उभे करू. हे आमच्या राजसाहेबांमध्ये ताकद आहे. या ठिकाणी बरेचसे काही प्रश्न आहेत डॉक्टर साहेब. या ठिकाणाचा नागरिक जळगाव शहरामध्ये एम I D C मध्ये कामाला जातो, त्याला मजुरी मिळते तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये. आणि या ठिकाणी रिक्षाचा भाडं असतं वीस रुपये एका साईडने आणि वीस रुपये एका साईडने. तो वीस रुपयामध्ये जातो फक्त बस स्टँड पर्यंत, त्याला जायचं असतं एम I D C पर्यंत. तर मला सांगा, त्याला इथून वीस रुपये, तिथून वीस रुपये, त्याला एका साईडने लागतात चाळीस रुपये. चाळीस रुपये लागल्यानंतर त्याला घरी यायचं असतं रिटर्न, तर त्याला लागतात ऐंशी रुपये आणि त्याला मिळतो रोज तीनशे रुपये. त्या तीनशे रुपयामधून त्याचे निघून जातात ऐंशी रुपये, उरतात त्याला दोनशे वीस रुपये फक्त. तो दोनशे वीस रुपयामध्ये त्यांचा परिवारचा उदरनिर्वाह कसा चालेल याकडे त्याचं लक्ष असतं. तर त्यासाठी मित्रांनो, आपण हरविठ्ठल नगरवासियांनी प्रत्येक कामगार युनियनला जाऊन ज्या ठिकाणी कामगारांचे नियम असतात, तुम्ही एम I D C मध्ये जातात, एकही कं-, कंपनी कामगारांच्या नियमाप्रमाणे चालत नाही. शासनाचा रोज असतो चारशे ऐंशी रुपये आणि हे देतात आपल्याला तीनशे रुपये. त्याच्यामध्ये तुमचा इन्सेंटिव्ह असतो, S I S I P F असतो, हे तुम्हाला दाबून टाकतात आणि तो एस I P F पण तुमचा भरत नाही. मित्रांनो, शासनाने सुविधा तुम्हाला दिलेल्या आहेत, ते त्यांच्यासाठी, नागरिकांसाठी, सर्वांसाठी. या ठिकाणी आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अनिश पाटील साहेब उभे आहेत. ज्या दिवशी ते आमदार म्हणून या जळगाव शहराला लागतील, त्याच्या चौथ्या आणि पाचव्या दिवसापासून ह्याच्या कामगारांचे प्रश्न असतील हे पहिले आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. जोपर्यंत कामगारांची दिवाळी व्यवस्थित होत नाही तोपर्यंत ते आमदार खासदार मागे बी कसे फिरतील हा पण मोठा प्रश्न असतो. आता बरेच जण म्हणत असतील की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा या ठिकाणी सुरू आहे, या ठिकाणी नागरिकांची गर्दी नाही. मला आता नेते मंडळींनी पण प्रश्न विचारला की या ठिकाणी गर्दी होती. मी त्यांना सांगितलं, साहेब या ठिकाणी बाजार भरलेला होता, कमीत कमी पाच हजार लोकांची संख्या या ठिकाणी होती. पण आता प्रत्येकाचा बाजार उठल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या घरी निघालेले आहेत, तर त्याला आम्ही जबाबदार नाहीत. परंतु जे नागरिक या ठिकाणून बोध घेऊन गेले, सन्माननीय राजसाहेबांची सभा लावलेली होती, सभेमधून बऱ्याचशा जणांनी नाही ऐकले की आपल्याला पुढचा पर्याय हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय नाहीये.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यावेळी संधी द्यावीच लागेल असे आम्हाला बरेच नागरिक भेटून गेलेले आहेत. परंतु काही नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला भाजपा बरोबर फिरावं लागतं, मामा बरोबर फिरावं लागतं, ताई बरोबर फिरावं लागतं. ताईंचा प्रचार चालू होता, त्यांना बसायला जागा नव्हती. त्या ठिकाणी कमीत कमी पन्नास साठ महिला आल्या आणि त्यांना मी खुर्चीवर सांगितले, ताई इथं बसा, ही पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा आहे, तुम्ही ताईंना ताईंचा प्रचार करायला आलाय, पण प्रचार झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या दिवशी मतदान असेल तुम्ही आम्हाला मतदान करा. दादा नक्की आम्ही आपल्यालाच मतदान करू. या ठिकाणी नेते साहेब, या ठिकाणी ताई गेल्यात, त्यांना ताईंना सांगितलं आम्ही, ताई एक नंबर बटन दादा, ताईंनी बी हो सांगितलं आम्ही एक नंबर बटन दाबून, नंतर ताईने दोन हात उचलून दोन बोट पुढे करून दिले. सांगायचं तात्पर्य एवढेच की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी कॉर्नर सभा घेत आहे. ही सभा नाहीये, ही कॉर्नर सभा म्हटलेली जाते याला. मोठी सभा सन्माननीय राजसाहेबांची असेल, त्या ठिकाणी सर्व जळगावकरांना आमंत्रण दिलं जाईल. आम्ही एक कॉर्नर सभा या ठिकाणी अशी घेतो की आम्ही प्रत्येक वार्डामध्ये होतो, प्रत्येक ठिकाणी फिरत असतो, कारण की प्रत्येकाच्या घरी जाणं शक्य नाही. सुट्ट्यांचे दिवस चालू आहेत, सुट्ट्यांचे दिवस असले म्हणजे प्रत्येक जण फिरायला गेलेले आहेत, त्यांना त्यांच्या घरी कोणी नसतं, आम्ही पॉम्पलेट टाकून त्यांना दुरूनच नमस्कार करून आम्ही निघून जातोय. परंतु या ठिकाणी आता आम्ही साऊंड सिस्टम लावलेली, या माध्यमातून त्यांच्या घरापर्यंत आवाज येईल, त्यांना समजेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आमच्या घरापर्यंत येऊन गेलेले आहेत. सर्व माझा हरी विठ्ठलवासियांना नम्र विनंती आहे की आपण दहा वर्ष झाले सन्माननीय राजसाहेबांचे नगरसेवक या ठिकाणी निवडून देत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला हात जोडून विनंती करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार हे विधानसभेला उभे आहेत, सुशिक्षित उभे उमेदवार आहेत आणि डॉक्टर सुद्धा आहेत. सन्माननीय मामा, सन्माननीय ताई आमदार होऊन गेले, दहा वर्षे मामा आमदार राहिले, ताई अडीच वर्ष महापौर राहिल्यात. ताई आता सर्वांना आश्वासन देत आहेत की मी असं करेल, मी तसं करेल, मी असे रस्ते करेल, मी तसे करेल. मॅडम ताई, आपण अडीच वर्ष महापौर होतात, आपण अडीच वर्षात काम करू नाही शकले तर तुम्हाला आमदारकीची संधी आम्ही कशी द्यायची, असे बरेचसे नागरिक आम्हाला बोलून जात आहेत. आमचे उमेदवार कोणत्याही भ्रष्ट याच्यामध्ये अडकले नाही, कोणतेही लाच घेतलेली नाही, कोणताही पैसा खाल्लेला नाही. आमचे उमेदवार फ्रेश आहेत आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेले आहेत. त्यासाठी मी म्हणतो मित्रांनो, तुम्हाला कोणतीही समस्या असो, प्रत्येक नागरिकांची समस्या आमच्यापर्यंत येते. कोणाचं दवाखान्याचं काम असो, कोणाचं कामगारांचं काम असो, बऱ्याचशा जणांचे विविध का काम असतात, कोणी लोनचा प्रॉब्लेम असतो, कोणाचा काही, सर्व प्रॉब्लेम तुम्ही आमच्या जवळ घेत असतात. आम्ही ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करतो. आमची सत्ता नसताना सुद्धा आम्ही आम्ही एवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. तर आमचे सत्ता आल्यानंतर आम्ही किती प्रॉब्लेम सॉल्व्ह करू याची आम्ही गवाही देतो. दादा, वक्त्यांना बोलायचं आहे, मी जास्त वेळ नाही घेणार, पण आमचे उमेदवार डॉक्टर अनुज पाटील साहेब यांचं निशाणी आहे रेल्वे इंजिन. अनुक्रमानिका नंबर एक, अनुक्रमानिका एक नंबर समोरील बटन दाबून डॉक्टर अनुज दादांना विजयी करायचा, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.